नमस्कार, माझे नाव दुर्वा श्रीराम तुपे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निंबोडी. मी माझ्या सादरीकरणाला सुरुवात करते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गड्यांनो, राजा पोहोचला रे गडावर. तोफांचा आवाज झाला. आपण गडसर केला गड्यांनो, आपण गडसर केला. गोब्राह्मण प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवबाच्या खडतर वाटेवरले पाय घोडजे जाहले, शिवबाच्या खडतर वाटेवरले पाय घोडजे जाहले, एक जन्मी हजार जन्मांचे भाग्य त्यांना लाभले. वैराग्याचा शोक न केला लालसा ना कीर्तीची, वैराग्याचा शोक न केला लालसा ना कीर्तीची, स्वामीनिष्ठा हेच जयांचे लौकिक, ऐसे आम्ही मावळे, ऐसे आम्ही मावळे. हे हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा भिकाळ आम्ही, रणमस्तांची जाता आमची, अरभ्या कोणाला धावतो र, लगीन हे तलवारीशी, नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोजर खायाची, रयतेचा राजा तर आम्ही हा तर तयाचा. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. मी मावळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. नाही म्हटलं तर आज दिवाळी होऊन गेली. तुमच्या गड किल्ल्याची तयारी अगदी झक्कास होती बरं का. काय मस्त किल्ले तयार केले होते तुम्ही. लखप्रकाश, रोषणाई, आणि या रोषणाईत तुम्ही तयार केलेले किल्ले अगदी दिमागात उभे होते बरं का. आमचे किल्ले असतील कुठेतरी काळोखात, स्वतःचं थोडकं मोडकं अस्तित्व डबकीत, पण काही म्हणा, स्वराज्यासाठी उभारलेल्या या गड किल्ल्याची ज्योत दिवसेंदिवस विजत चालली आहे, किंबहुना विजलीच आहे. दिवाळीत खोटे किल्ले तयार करून त्यावर खोटे मावळे उभा करता. अरे जिवंत हाडामांसांच्या मावळ्यांनो, इतिहासाचे साक्षीदार असलेले, स्वराज्याचे दागिने असलेले या गड किल्ल्याचे संरक्षण आपल्याला करता येऊ नये? नाही नाही, चुकलंच माझं, माफ करा. किल्ले हे स्वराज्याचे दागिने तर आमच्यासाठी होते, तुमच्यासाठी तर ते lovers point, picnic point, 31च्या अड्डे झालत नाही का? अरे भले माणसांनो, शिवाजी महाराजांसारखा महापुरुष अवघ्या विश्वात कोणी नसेल. रयतेला सुखी करणारा, स्त्रियांचा आदर व सन्मान करणारा, सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, नव्या युगाचा आरंभ करणारा युगंधर म्हणजे माझा शिवबा. माझ्या शिवबाने आयुष्यात प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध केली.
महाराजांच्या मृत्यूशिवाय अशी एकही गोष्ट नव्हती जिचं नियोजन महाराजांनी केलं नाही. हे अचूक नियोजन, माणसांची पारख आणि विचारात चांगलेपणा या जोरावरच महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. तुम्ही नियोजन करता ना, तुमच्याकडे नियोजन आहे महाराजांच्या जयंतीचं, महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं. त्यावेळी तर महाराजांची आठवण सर्वांना फार येते बरं का. इतर वेळी तर महाराज कोणाच्या ध्यानी वनी नसतात. हल्ली महाराजांची आठवण तर जास्तीत जास्त सलूनमध्येच काढली जाते. प्रत्येकालाच महाराजांसारखी दाढी मिशावी, प्रत्येकालाच महाराजांसारखं दिसायचंय. अरे पण महाराजांसारखं दिसण्यापेक्षा महाराजांसारखे विचार असणं महत्वाचं आहे, एवढं साधं गणित आपल्याला कळू नये. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं ते जिजाऊसाहेबांच्या संस्कारामुळे, त्यांच्या शिकवणीमुळे. आणि आज घराघरात शिवबा जन्माला घालणाऱ्या जिजाऊ कुठे दिसत नाहीत. त्या गुंतल्यात व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या चक्रव्यूहात. त्या भेटतात पार्लर आणि पार्टीजमध्ये. त्यांचा वेळ जातोय शॉपिंग आणि गॉसिपिंगमध्ये. दुर्दैव आहे रे बाबा, खरंच दुर्दैव आहे. आणि दुसरीकडे तर आम्ही मासाहेबांना जन्मालाच येऊ देत नाही. त्या कळीची फुलण्याच गर्भातच हत्या करून टाकतो. आणि अगदीच जन्माला आली तर तिला जिवंतपणी नरक यातना देतो, नरक यातना. आणि पुन्हा तोंडवर करून बोलतो, महाराज पुन्हा जन्माला या, महाराज पुन्हा जन्माला या. महाराजांच्या सवंगडी जीवाला जीव देणारे होते. या निष्ठावंत स्वामी भक्त मायांच्या जोरावरच महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. पण आज इथे प्रत्येकालाच महाराज बनायचंय, कोणालाच महाराजांचा मावळा बनायचं नाहीये. घरात गाडीवर महाराजांचे फोटो दिमाखात लावतो आपण आणि त्याच गाडीवर मुलींची छेड काढतो आणि पुन्हा आणि पुन्हा तोंडवर करून बोलतो, महाराज पुन्हा जन्माला या, महाराज पुन्हा जन्माला या. ज्या गड किल्ल्यांवरती मावळ्यांची डोकी फुटली तिथे आज बाटल्या फोडता तुम्ही. ज्या गड किल्ल्यांवरती मावळ्यांचे रक्त सांडले तिथे आज दारू सांडता तुम्ही, सिगारेट ओढता आणि पुन्हा आणि पुन्हा तोंडवर करून बोलता, महाराज पुन्हा जन्माला या, महाराज पुन्हा जन्माला या. हे सगळं चित्र पाहिलं ना तुम्ही? मला आठवण होत आहे माझ्या बाजीची, मुरारबाजीची, तानाजीची. मला आठवतं माझा शिवा आणि जीवा, स्वराज्यासाठी रक्त सांडले त्या वीरांचं. अहो जगाला हेवा वाटावा असं स्वराज्य स्थापन केलं त्या वीरांनी. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा इतिहास घडला. पण हाच इतिहास आता इतिहास जमा होणार की काय अशी भीती वाटू लागली आहे. अजूनही वेळ गेली नाही. ज्या उत्साहाने दिवाळीत किल्ले तयार करतात त्याच उत्साहाने महाराजांनी उभारलेल्या या गड किल्ल्यांचे संरक्षण करा. ते एकटे आहेत, त्यांना सोबत द्या. शेवटी माझ्या प्रत्येक मावळ्याचं आयुष्य सांगेन कसं जगावं आणि कसं मरावं. 62 किलोची तलवार बाळगवतो, त्याचं नाव विहसाजी. 2000 शत्रूशी एकटाच झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. ढाण्या वाघाला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला आणतो, त्याचं नाव संताजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन करतो, त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी.
गड्यांनो, मावळा म्हणून तुमचा खूप अभिमान वाटतो जेव्हा तुम्ही स्वराज्याचे दौलत असलेले हे गड किल्ले स्वच्छ करता. कारण हे जर पुढच्या पिढ्यांना बघायलाच मिळाले नाही तर हे शिवाजी महाराजांना एखादी दैवी शक्ती मानून त्यांचं पूजन करत राहतील, त्यांचं कार्याचे अनुकरण करणार नाही. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेल, कोण म्हणतं शिवबा नाही, कोण म्हणतं मावळे नाही, कोण म्हणतं शिवबा नाही, कोण म्हणतं मावळे नाही. शक्य नाही ते जाणं. राष्ट्रप्रेमाच्या मोठ्या वृक्षाची मग हलतात तरी कशी पानं, हलतात तरी कशी पानं. आपल्या तनामनातील शिवबाला जाग करा. जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.